आता आपण दम्याची लक्षणं बघूया. मग दम्याची लक्षणांमध्ये दम लागतो, श्वास घेताना त्रास होतो, श्वास अडखळतो, श्वास घेताना घरघर आवाज येतो, श्वास आपला पूर्ण परिपूर्णपणे घेतला जात नाही. म्हणून जास्तीत जास्त बॉडीला श्वासातून आपल्याला ऑक्सिजन मिळवला पाहिजे. तो या दम्याच्या रुग्णांमध्ये ऑक्सिजन लेवल कमी होते, कारण ज्या प्रमाणामध्ये फुफ्फुस पूर्णपणे भरून श्वास आत घेतला गेला पाहिजे, म्हणजे ऑक्सिजनचा जास्तीत जास्त सप्लाय आपल्या बॉडीला होतो. परंतु या दम्याच्या पेशंट्समध्ये काय होतं की आपल्या फुफ्फुसामध्ये जे वायुकोश आहेत, ज्याला आपण अल्व्हिओलाय म्हणतो, तिथे कफ जमा होतो आणि कफ जमा होऊन जे वायुकोशामध्ये कफ जमा झाल्यामुळे जास्तीत जास्त श्वास आपल्याला घेता येत नाही आणि म्हणूनच दम्याचा त्रास होतो.